तर नमस्कार मित्रांनो, आजच्या या नवीन ब्लॉग मध्ये मी तुमचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनेल वरती.
तर चला आज आपण लवासा या सुंदर हिल स्टेशनला भेट देऊया.
तर तुम्ही बघू शकताय, आपण जस्ट लवासा सिटी मध्ये एंटर करत आहोत.
आता हे तुम्ही ब्रिज बघू शकताय, पुढे मस्तपैकी इकडे सनसेट होत आहे. किती मस्त व्ह्यू आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये वसलेलं हे शहर.
आपण इथे डॅमच्या साईडला पोहोचलेलो आहे आणि बघू शकताय किती मस्त हा वॉटरफॉल आहे. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या या नवीन ब्लॉग मध्ये मी तुमचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनेल वरती.
आणि विहानची मम्मी तिकडे थांबले गाडीवरती आणि आपण इथं थांबलो आहे उसाचा रस पिण्यासाठी. काय जनरेटर वगैरेची गरज नाही, मस्तपैकी बैल फिरतोय गोल आणि आपला उसाचा रस बाहेर येतोय. आणि इकडे तुम्ही हा रस्ता पाहू शकताय. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटल वरून तुम्हाला समजलंच असेल की आज आपण कुठे जात आहोत. तर खरंच मी गणेश तुमचं मनापासून स्वागत करतो या व्हिडिओमध्ये. आजचा दिवस खरंच खूप खास आहे. आज आपण पुण्याजवळील एका अनोख्या हिल स्टेशनची सफर करत आहोत. पुणे शहराच्या आजूबाजूला अनेक सुंदर हिल स्टेशन आहेत, जसं की लोणावळा, खंडाळा, महाबळेश्वर आणि पाचगणी आणि अर्थातच लवासा देखील. तर चला आज आपण लवासा या सुंदर हिल स्टेशनला भेट देऊया. तिथं सध्या काय सिच्युएशन आहे, कसं दिसतंय, त्याला गोस्ट सिटी नाव का पडलं आणि सध्याची परिस्थिती एकंदरीत आपल्याला आज पाहायची आहे की आजच्या घडीला लवासा सिटी कशी दिसते. तर चला, सुंदर असं हे बघा झाडी कशी दिसते समोर, डोंगर दऱ्या पाहत आपण लवासा सिटी गाठूया. खरंच मला एका गाण्याची आठवण झाली, on my way.
So take aim and fly away. I've never been so wide awake. No, nobody but me can keep me safe. I'm on my way.
तुम्ही देखील लवासा सिटी बघण्यासाठी प्लॅन करत असाल तर नक्की प्लॅन करू शकता, कारण हे एक सुंदर हिल स्टेशन आहे. पुण्यापासून लवासा साधारणतः तुम्हाला सत्तावन्न किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि इथला रस्ता एकदम मस्त आहे. हिरवळ, डोंगर आणि सुंदर निसर्ग पाहताना वाट कधी संपली आपल्याला हे कळतच नाही. मित्रांनो, लवासा हे इतकं खास का आहे ते आता आपल्याला पाहायला मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण आणि शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, लवासा हे भारतातील पहिले नियोजित हिल स्टेशन होते, जे की इटलीतील पोर्टोफिनो या शहरावर आधारित होते आणि या महत्वाकांक्षी प्रकल्पाची सुरुवात दोन हजार ते दोन हजार तीन या साली सुरुवात झाली.
खरं तर ह्या प्रकल्पाची सुरुवात हिंदुस्तान कन्स्ट्रक्शन कंपनीचे जे व्यवस्थापकीय संचालक आहेत अजित गुलाबचंद यांनी पुण्याजवळ मुळशी तालुक्यात सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये पंचवीस हजार एकर जमिनीवर या प्रकल्पाला सुरुवात केली. खरं तर हे शरद पवार साहेबांचं स्वप्न, पण शरद पवार साहेबांनी अशा एका व्यक्तीची निवड केली या प्रकल्पाचं पूर्ण काम करण्यासाठी, जे की आपले एच सी सी चे संचालक अजित गुलाबचंद.
असं बोललं जातंय मित्रांनो की हे स्वप्न जे पाहिलेलं होतं हे शरद पवार साहेब एकदा इटलीला गेले होते आणि त्यावेळी तिथे त्यांनी पोर्टोफिनो या शहराला भेट दिली होती आणि तिथं जसं हे पोर्टोफिनो जे शहर आहे ते बघून शरद पवार साहेबांना पण वाटलं की बाबा आपल्याला पण महाराष्ट्रामध्ये असं एक सिटी डेव्हलप करायचे आणि हे त्यांचं स्वप्न म्हणून त्यांनी मग नंतर गुलाबचंद साहेबांना ह्या प्रकल्पाचे पूर्ण धुरा सोपवली आणि त्यांनी एक असं प्लॅनिंग केलेलं, ज्यावेळी लवासा सिटी ज्यावेळी हे डेव्हलप करत होते तर पाच मेन ज्या सिटी आहेत त्यांना बनवायच्या होता, म्हणजे five cities divided into and each city त्यांना पाण्याभोवती असं दाखवायची होती, म्हणजे प्रत्येक सिटीच्या भोवती पाणी असणार आहे. तर असं हे लवासा सिटी त्यांना हे डेव्हलप करायचं होतं सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये. इथे मेन जे आकर्षण होते त्यांचा जो म्हणजे डेव्हलपमेंट करायची होती, निवासी, I T, चित्रपट निर्मिती किंवा पर्यटन आणि क्रीडा क्षेत्रासाठी जागतिक दर जागतिक दर्जाच्या सुविधा देण्याचे आश्वासन देखील त्यांनी केलेलं. सुरुवातीचा जो काळ होता एकदम म्हणजे यशस्वी असा तो पिरियड होता. दोन हजार सात आठ पर्यंत काही भाग जे होते लवासा सिटीमध्ये ते कार्यान्वित झाले आणि या प्रकल्पाने गुंतवणूकदारांचे लक्ष वेधून घेतले. परंतु खरी जी समस्या होती ती दोन हजार दहा पासून सुरू झाली, जेव्हा पर्यावरण मंत्रालयाने आवश्यक मंजुरी न घेतल्याबद्दल या प्रकल्पावर आक्षेप घेतला. तर तुम्ही बघू शकताय आपण जस्ट लवासा सिटीमध्ये एंटर करत आहोत. राईट साईडला इकडे पुणे सिटीला रोड जातोय, मुठाला पण जातोय आणि पिरंगुटला.
तर ही जी लवासा सिटी आहे, आपण जस्ट एंटर करत आहोत. हे जे काही काम थांबवण्यात आलं दोन हजार अकरा मध्ये, जेव्हा केंद्र सरकारचे नोटीस गेली, त्यामुळे हे काम थांबवण्यात आलं. कारण त्याला अं, कारणही तसंच होतं, कारण लवासा हे एकदम पश्चिम घाटाच्या संवेदनशील भागात असून देखील केंद्र सरकारची जी पर्यावरणीय जी मंजुरी असते ती न घेताच बांधकाम सुरू केलं, कारण स्टेट गव्हर्नमेंटची त्यांना परमिशन होती, त्यामुळे त्यांनी हे काम सुरू केलं. पण नंतर ज्यावेळी ह्याच्यावर आक्षेप घेण्यात आला त्यामुळे हे काम थांबवण्यात आलं, कारण ह्याच्यामध्ये राजकीय वाद पण भरपूर होते. कारण या असं बोललं जातंय की जे काही आरोप झालेले त्यावेळी या प्रकल्पामध्ये अजित पवार आणि पवार कुटुंबाची थेट आर्थिक हिस्सेदारी असल्याचा आरोप झालेला त्यावेळी, तो पण एक याला कारण असू शकतं. आरोप असा होता की पंचवीस एकर जमीन जे काय दिली होती गुलाबचंद साहेब जे काही काम करत होते या प्रोजेक्टवरती, ते एकदम म्हणजे कमी भाडेतत्वावर देण्यात आली होती. पंच्याहत्तर हजार रुपये प्रतिवर्ष लीजवर दिले असल्याचा आरोप झाला होता. त्यामुळे हे सगळे वाद निर्माण झाले.
व्यवस्थितपणे रूल्स रेग्युलेशन फॉलो न केल्यामुळं कदाचित त्याच्यावरती हा स्टे लावण्यात आला. असं बोललं जाते की सुरुवातीला इथे फक्त या हिल स्टेशनसाठी तीन मजल्यापर्यंतच बांधकाम करण्याची एक कपॅसिटी मर्यादा होती, पण नंतर असं आढळून आलं की इथे सहा सहा मजल्यापर्यंत इमारती बांधल्या गेल्या होत्या. आणि दुसरा एक गोष्ट मग बोलायचं झालं तर की चेक डॅमच्या जागी रेसिडेन्शियल आणि कॉमर्शियल इमारती बांधल्या गेल्या, हे एक दुसरं कारण असू शकतं. त्यामुळं कदाचित हे पूर्ण प्रकल्प इथे फेल गेला. बघू शकताय की कसे लेफ्ट साईडला बघा हे कसलं मोठं कन्स्ट्रक्शन दिसते इथे, म्हणजे पूर्ण आता याचा काही यूज नाही. ज्यावेळी हा प्रकल्प म्हटलं एवढा महत्त्वाकांक्षी प्रकल्प होता आपल्या इंडियामधला की इथे लोकांचं म्हणजे पूर्ण लक्ष वेधून घेतलेलं या प्रोजेक्टने, लवासा सिटीने. पण नंतर असं आढळून आलं की बाबा हिंदुस्तान कन्स्ट्रक्शन जी कंपनी आहे या कंपनीवर दोन हजार कोटींचे कर्ज झालं असं पण बोललं जातं आहे. त्यामुळं पण हे प्रकल्प थांबण्यापाठीमागचं एक कारण आहे. आता ह्या बिल्डिंग्स बघा किती मस्त बिल्डिंग्स दिसायला दिसत आहेत, पण जे पण काही इथं गुंतवणूक केली लोकांनी, एवढी स्वप्न बाळगून एवढी चांगली घरं त्यांनी इथं विकत घेतली, पण ते सर्व काही फेल गेलं. हे सर्व या कारणामुळे जे मी आता तुम्हाला सांगितली. ज्यांनी पण इथं गुंतवणूक केली त्यांना किती वाईट वाटत असेल. जे पण काही त्यांनी इन्व्हेस्टमेंट केली, इथं घरं घेतली, जागा घेतली, ते पूर्ण म्हणजे पूर्ण त्यांचं आर्थिक नुकसान झालं ते झालं. आज जी हे तुम्ही लवासा सिटी बघताय ते फक्त एक दिवसाचं ट्रिप एक पर्यटन स्थळ म्हणून ओळखलं जाते की जिथे पुण्यातून मुंबईतून अनेक लोक पिकनिकसाठी, फोटोशूटसाठी येतात, प्री वेडिंग फोटोशूट करण्यासाठी पण येतात. बघा या किती मस्त बिल्डिंग आहेत, एकदम इटालियन स्ट्रक्चर आहे इथे.
असं बोललं जाते इथं भरपूर सारी अशी म्हणजे आकर्षण केंद्र होती, परंतु व्यवस्थितपणे देखभाल न झाल्यामुळे इथली जी हे आकर्षण केंद्र होती ते बंद पडली मित्रांनो. इथलं जे प्रमुख आकर्षण होतं लवासा प्रोमेनेड, या ठिकाणाचं एक प्रमुख आकर्षण मानलं गेलं होतं की तलावाच्या काठी फिरायला, फोटो काढायला ही जागा एकदम परफेक्ट आहे. तुम्हाला इथे अनेक कॅफे, रेस्टॉरंट सापडतील, पण मला नाही वाटत एवढं चांगलं मेंटेन इथं केले असेल. तुम्ही इथे खायप्यायची मजा घेऊ शकता. जर एखादं दुसरं रेस्टॉरंट असेल पण इथे खाली. आता हे तुम्ही ब्रिज बघू शकताय पुढे मस्तपैकी इकडे सनसेट होत आहे. किती मस्त व्ह्यू आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये वसलेलं हे शहर आता जे की घोस्ट सिटी म्हणून ओळखलं जाते. का म्हणतात त्याला घोस्ट सिटी? कारण इथे कोणी वास्तव करायला नाही येत, फक्त इथं लोक पिकनिकसाठी, फोटोशूटसाठी येतात. जसं मी तुम्हाला सांगितलं, हे बघा खाली बोटिंग पण चालू आहे इथे. तुम्ही बोटिंगची, सायकलिंगची मजा घेऊ शकता. असे सुंदर लवासा सिटी शहर तुम्ही बघू शकताय. जस्ट आपण इथं पोचलेलो आहोत आणि मस्तपैकी हा तुम्हाला व्ह्यू पाहायला भेटत आहे.
I look at people and I wonder all day, who are you and you are not the one in your way. And then I think about myself and I stayed. I'm a pretty boss, look on my shit brainwash. I'm a freak in the sheets, but I got class. I'ma grab an ass if you want it. Best you ever had, give it to you, mine. Oh.
तर मित्रांनो बघू शकताय माझा विहान कसा खेळतोय लवासा सिटी लेक मध्ये. सनसेट होतो इकडे. तर मस्तपैकी खाली तुम्ही ब्रिज पाहू शकताय आणि माझा विहान माईक बरोबर खेळतोय. ये इकडे माईक आण बाळा, आण आण इकडे आण, इकडे आण, आण इकडे बाळा.
पप्पाला दे, पप्पाला दे.
हा हा ये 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 इकडे ये, इकडे ये,
आण, मला दे.
ये इकडे ये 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 ते आण, आण ते जा आण
ए! घ्या होती घ्या. बाळा, आण इकडं. आणि मला दे.
आणा.
आण माईक इकडं, आण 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 रे पिल्या, आण आण इकडं, आण आण आण, छान आहे माझं पिल्लू. आण इकडं माईक, माईक आण इकडं, माईक आण.
पप्पाला दे, पप्पाला दे.
हा हा, शान आहे माझं बाळ.
हा, गुड बॉय.
सोड सोड, अरे नुसतंच देतोय हातात, तो पण नको मला. माईक दे, माईक दे आणि त्याच्यामध्ये आपण हॅलो बोलूया. सायंकाळचे साडेपाच वाजलेले आहेत आणि माझ्या विहानचं गाणं चालू आहे. तर मित्रांनो, विहान खूप रडत होता, त्याला माईक दिला नाही म्हणून. तर आता आपण जात आहे डॅमच्या साईडला, जिथे आपल्याला वॉटरफॉल बघायला भेटेल. इथे येण्यासाठी टू व्हीलर किंवा फोर व्हीलर असणं खूप गरजेचं आहे, कारण इथे पब्लिक ट्रान्सपोर्ट अवेलेबल नाहीये. तर मित्रांनो, ही जी लवासा सिटी आहे नुसतं आपल्याला इटालियन आर्किटेक्चरचा एक्सपिरियन्स नाही देत. इथल्या ज्या इमारती तुम्ही आता पाहिल्या, तर नुसतं आपल्याला फॉरेनमध्ये जाऊन कसं पोर्टोफिनो या शहरामध्ये जे आर्किटेक्चर आहे ते नुसतं बघायला नाही भेटत. इथे आपल्याला एक वॉटरफॉल पण आहे, जे की आपल्याला डॅमच्या खालच्या साईडला बघायला भेटेल, तो पाहण्यासाठी आपण जात आहे. तो कुठं आला विहान माझा? हा हा, काय रे ते? तर चला मित्रांनो, फोटोशूट वगैरे आपलं इथं चालू आहे. आपण इथे डॅमच्या साईडला पोहोचलेलो आहे आणि हा बघा वॉटरफॉल पण इथे आलेला आहे. तर बघू शकताय किती मस्त हा वॉटरफॉल आहे. विहान माझा किती एक्साइट झालेला आहे बघा. आता त्याची एक्साइटमेंट लेवल खूप वाढलेली आहे, मला पण आता राहवत नाही. आता त्याला आतमध्ये घेऊन जावं लागेल. चल बाळा, जाऊया आपण आतमध्ये, चला. तर मित्रांनो, ही होती आपली लवासा सफर. खरंच हे ठिकाण एकदा नक्कीच पाहण्यासारखं आहे. पुण्याजवळील इतक्या सुंदर ठिकाणापैकी लवासा हे माझं आवडतं ठिकाण आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि अजून कोणत्या ठिकाणाला भेट द्यायला हवं हेही नक्की सुचवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या सफरमध्ये भेटूया, तोपर्यंत निसर्गाची काळजी घ्या आणि प्रवासाचा आनंद घ्या. धन्यवाद.